पौराणिक काळात जेव्हा संपूर्ण त्रिलोकात शांती होती, देव, ऋषी आणि स्वयं त्रिदेव श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री महादेव एका दिव्य सभेत एकत्र आले होते. त्या दिवशी एक गंभीर प्रश्न विचारला गेला, त्रिदेवांमध्ये सर्वोच्च कोण? सभेत क्षणभर शांतता पसरली. तेजस्वी देव, ऋषी आणि सिद्ध एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हाच श्री विष्णू विनम्रतेने पुढे आले. त्यांच्या मुखावर शांत स्मित आणि नेत्रात भक्तिभाव होता. ते म्हणाले, सृष्टीचा आरंभ आणि अंत दोन्ही ज्या शिवतत्वात विलीन होतात तेच परब्रह्म, तेच श्री महादेव. सभेत गडगडाटासारखी निशब्दता दाटली. सर्व देव त्या सत्याच्या तेजात स्तब्ध झाले. परंतु त्या क्षणी श्री ब्रह्मदेवाच्या अंतःकरणात अहंकाराचं वादळ उसळलं. ते म्हणाले, मीच सृष्टीचा निर्माता. माझ्या पाच मुखांतून प्रकट झाले वेद. सर्व देव, मानव आणि विश्व माझ्याच कर्तृत्वाने उत्पन्न झाले. मग श्रीशंकर माझ्यापेक्षा श्रेष्ठ कसे? त्या पाचव्या मुखातून निघालेले शब्द श्री शिवांचा अपमान बनले आणि त्या क्षणी संपूर्ण सृष्टी कंप पावली. श्री महादेवांच्या कपाळावरून ज्वालामय तेज बाहेर पडलं आणि त्या तेजातून उदय झाला भयंकर पण दिव्य रूपाचा श्री कालभैरव. भस्माने माखलेले शरीर, डोळ्यांत ज्वाला, हातात दंड आणि वाहन काळा कुत्रा. तेज इतकं तीव्र होतं की देवता देखील भीतीने थरथरले. श्री कालभैरव पुढे झुकले. आज्ञा द्या प्रभू. श्री महादेव शांत पण कठोर स्वरात म्हणाले, भैरवा, धर्माचा, सत्याचा आणि शिवतत्वाचा अपमान करणाऱ्याचा अहंकार छेदून टाक. क्षणात श्री कालभैरव पुढे सरसावले. त्यांच्या डाव्या हाताच्या नखाने श्री ब्रह्मदेवाचे पाचवे मुख छेदले. क्षणातच आकाश स्थिर झालं. अहंकार वितळला. श्री ब्रह्मदेव नम्र झाले. डोळ्यांत अश्रू आले आणि ते म्हणाले, हे श्रीशंकरा, मला क्षमा करा. मी आपल्या तेजाला न ओळखता गर्व केला. मला क्षमा करा. श्री ब्रह्मदेवाच्या नम्रतेने सृष्टी पुन्हा स्थिर झाली. पण श्री कालभैरव यांच्यावर लागलं ब्रह्महत्येचं पाप.
त्यांच्या हाताला श्री ब्रह्मदेवाचं शिर चिकटून राहिलं आणि ते भिक्षाटन करत पृथ्वीवर भ्रमण करू लागले. कधी काशीला, कधी द्वारकेला, कधी अवंती, कधी मातृकाग्राम, ते सतत फिरत राहिले. शेवटी जेव्हा ते काशीनगरीत पोहोचले, त्या क्षणी श्री ब्रह्मशीर त्यांच्या हातातून खाली पडलं. पृथ्वी थरथरली आणि भैरव पापमुक्त झाले.
तेव्हा आकाशातून आकाशवाणी झाली.
भैरवा, तू आता काशीचा कोतवाल आहेस. तुझ्या परवानगीशिवाय कोणीही मोक्ष प्राप्त करू शकत नाही. त्या दिवसापासून श्री कालभैरव काशीचे रक्षक आणि धर्मसंरक्षक ठरले. ही कथा शिकवते, अहंकाराचा अंत निश्चित आहे आणि नम्रतेतच दैवत्व आहे. श्री विष्णू यांनी जेव्हा श्री महादेवांना परब्रह्म मान्य केलं, तेव्हा त्यांनी दाखवून दिलं, विनम्रता हेच परमेश्वरत्वाचं खरे चिन्ह आहे. श्री कालभैरव म्हणजेच काळाचं मूर्त रूप आपल्याला सतत स्मरवतात की काळाच्या न्यायापासून कोणीही सुटू शकत नाही. म्हणूनच श्री कालभैरव जयंतीच्या दिवशी भक्तांनी भय, पाप आणि अहंकाराचा नाश करण्यासाठी श्री कालभैरव यांची आराधना करावी. जीवनात भय, अडथळे किंवा निर्णयक्षमता कमी होत असेल तर भगवान काळभैरवाचे हे सोपे उपाय करावे.
दररोज काळभैरवाष्टक पठण करावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकरी द्यावी. यामुळे आर्थिक प्रवाह सुरळीत राहतो. अमावास्येला भैरव मंत्र जप करावा. यामुळे शत्रुता व अन्यायावर विजय मिळतो. सायंकाळी दक्षिण दिशेला दीपदान करावे. यामुळे मन शांत राहते आणि योग्य निर्णय क्षमता वाढते. ओम श्री कालभैरवाय नमः. हर हर महादेव.